नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर कैलास डाखोरे आपण सर्वांचं जानेवारी 2025 या महिन्याच्या सहावा हवामान अंदाज आणि कृषी सल्ला या सत्रात आपलं सर्वांचं स्वागत करतो. प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई इथून जो प्राप्त झालेला अंदाज आहे आपल्याला मराठवाड्यामध्ये विशेष करून दिनांक 22-23 रोजी आपल्याला उत्तर भागामध्ये सकाळच्या वेळेस काही ठिकाणी धुके राहण्याची शक्यता आहे. म्हणजे 2 दिवस, उद्या आणि परवा 2 दिवसासाठी फक्त, आणि तो पण उत्तरेचा भाग. त्याच्यानंतरच्या आता ह्या मराठवाड्याचा विचार केला आपण संपूर्ण, तर आपल्याला कमाल तापमानामध्ये 24 तासामध्ये जास्त काही तफावत जाणवणार नाही, परंतु पुढचे 2 दिवस 22 आणि 23 जानेवारीला त्याच्यामध्ये थोडी किंचितशी घट होईल आणि नंतर त्याच्यानंतर त्या 2 दिवसानंतर त्यात वाढ होण्याची देखील शक्यता आहे. आता किमान तापमानामध्ये सुद्धा आपल्याला पुढील 2-3 दिवसामध्ये हळूहळू वाढ व्हायला सुरुवात होणार आहे आणि त्याच्यानंतर परत अजून किंचित घट होणार आहे. म्हणजे फार मोठ्या प्रमाणात वाढ पण होणार नाही आणि फार मोठ्या प्रमाणात घट होणार नाही. म्हणजे किमान तापमान हे आत्ता जसं आहे त्याच रेंजमध्ये नंतर 2 दिवसानंतर राहणार आहे. आता विस्तारित अंदाज जो आहे त्याच्यामध्ये जो पहिला आठवडा आहे तो 24 ते 30 जानेवारी दरम्यान सर्व पाऊस सरासरीपेक्षा कमीच असणार आहे आणि कमाल तापमान देखील सरासरी एवढंच असणार आहे आणि सरासरीपेक्षा कमी ते किंवा साधारणतः तेवढंच राहण्याचीही शक्यता असणार आहे. आणि आपण जर विचार केला आत्ताची परिस्थिती हवामानाबद्दल या पुढच्या 5 दिवसाचं आणि पुढच्या 10 दिवसाचं, तर निश्चित या 5 दिवसामध्ये हवामान कोरडं आहे. मागच्या 5 दिवसामध्ये पण हवामान कोरडं होतं. तर आपले जे सध्याच्या परिस्थितीमध्ये फळबाग आहेत किंवा भाजीपाला आहे, अन्य जे पिकं आहेत रब्बीचे, त्याच्यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार सिंचनाची व्यवस्थापन करावं लागणार आहे. सध्या आपण तुरीचं बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो की काही क्षेत्र जे उशिरा लागवड केली होती तिथं काढणी सुरू आहे. मग त्यामुळेच आता येणाऱ्या कालावधी आपण तुरीची काढणी करून मळणी करून ती सुरक्षित ठिकाणी साठवणूक करून ठेवावे. जर सध्या उभे असलेली जी रब्बी ज्वारी त्याच्यामध्ये लष्करी अळीसाठी सुद्धा आपल्याला व्यवस्थापन करायचं आहे. त्यात इमामेक्टिन बेन्झेट असेल 5% 4 ग्राम, त्याचे 10 लिटर पाण्यात मिसळण्याची फवारणी देखील करायची आहे. आणि विशेष करून आत्ताच्या परिस्थितीमध्ये जे गहू आहे, या गव्हामध्ये कसं आहे, सध्या 2 अवस्था फार महत्त्वाच्या आहेत. एकतर कांडी धरण्याची अवस्था जी लागवडीनंतर साधारणतः 40 ते 45 दिवसांनी येते आणि दुसरी आहे एक फुलावर असताना पीक म्हणजे फ्लॉवरिंग स्टेज, ज्यावेळेस 65 ते 70 दिवस होत आहेत लागवडीनंतर, ह्या दोन्ही अवस्थेमध्ये पाणी देणं फार आवश्यक आहे. त्यामुळे दोन्ही अवस्थेमध्ये जिथे पीक आपलं कांडी धरण्याची अवस्था असेल किंवा पीक फुलावर असेल तर आपण निश्चित पाणी द्यायचं आहे. आता सध्याच्या परिस्थितीमध्ये शेतकरी बंधू बऱ्याच ठिकाणी आपल्याकडं मराठवाड्यामध्ये उन्हाळी भुईमुगाची पेरणीसुद्धा आपण करतो, तर त्याचा लागवडीचा कालावधी साधारणतः फेब्रुवारीच्या एक 8 फेब्रुवारी किंवा पहिल्या आठवड्यापर्यंत हे आपल्याला लागवड करता येते. आणि त्याच्यासाठी बरेचसे आपले वाण आहेत ज्याच्यामध्ये SB 11 आहे, TG 24 आहे, LGN 1 आहे, TLG 45 आहे. हे कुठलंही JL 220 या वाणापैकी आपण निवडून आपण याची लागवड करू शकतो.
मक्यामध्ये सुद्धा आपल्याला वेळेवर जिथं लागवड झाली आहे तिथं आपल्याला निश्चितच दोन गोष्टीचं नियोजन करायचं, एक तर पाण्याचं नियोजन आणि लष्करी अळीचा जिथं प्रादुर्भाव आहे तिथं आपल्याला इमामॅक्टिन बेन्झोएट असेल 5% 4 ग्राम हे 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून याची फवारणी करायची आहे. आता फळबागेचे केळीमध्ये सुद्धा आपल्याला पाण्याचं व्यवस्थापन करायचं आहे. फळाचा आकार चांगला राहण्यासाठी आपण 0 52 34 1.5 ग्राम प्रति लिटर पाण्यात मिसळून याची फवारणी देखील करायची आहे. आणि जिथं करपा आहे त्याच्या व्यवस्थापनासाठी सुद्धा आपल्याला उपाययोजना करायची आहे, ज्याच्यामध्ये प्रोपोक्लोझॉन 10% EC 10 milli 10 litre पाण्यामध्ये मिसळून फवारणी करायची आहे. शेतकरी बांधवांनो, हे होतं अशाच हवामान अंदाज आणि कृषी सल्ला आणि विद्यापीठातील वेगवेगळ्या तज्ज्ञांच्या सल्ल्यासाठी VNMKV Parbhani या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी देवो भव.